संपूर्ण राज्यातील शेतकरी बांधवांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारने घेतलेला आता हा नवीन निर्णय, या निर्णयाचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार की तोटा होणार या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. राज्य सरकारने कोणता निर्णय घेतलेला आहे ती बातमी. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून शॉर्टकटमध्ये आपण आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर आपणास विनंती करतो, शेतीविषयीच्या प्रत्येक माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. एकदा कापसाचे बाजारभाव व्हिडिओ पूर्ण बघा, महत्त्वाची माहिती आहे शेतकऱ्यांनो. सावनेर बाजार समिती पाचशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार चारशे रुपयापर्यंत कापसाला भाव चालू आहे. अमरावती या ठिकाणी पंच्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त आठ हजारापर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती बीड धारूर खाजगी बाजार जास्तीत जास्त सात हजार सातशेपर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सेलू परभणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त सात हजार सातशे पन्नासचा दर चालू आहे. मित्रांनो आता बातमी बघूया आपण, महत्त्वाची आहे. पीक नुकसान भरपाईच्या मदत रकमेत आता कपात, तीन ऐवजी दोन हेक्टरपर्यंतच मिळणार मदत. राज्य सरकारचा निर्णय. सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या निर्णयानुसार निश्चित नुकसान भरपाई मिळणार. सविस्तर समजून घ्या काय काय बदल झाले. मित्रांनो अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, पुराने झालेल्या शेती पिकाच्या नुकसान भरपाईच्या रकमेत राज्य सरकारने कपात केली आहे. तसेच कमाल तीन हेक्टरऐवजी दोन हेक्टरपर्यंतच मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई द्यावी याचे निकष राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत राज्य सरकारने पूर्वीच निश्चित केले होते आणि त्यानुसारच डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मदत दिली जात होती. मात्र एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक जी आर काढला आणि मदतीचे दर आणि हेक्टरची कमाल मर्यादा यात वाढ केली. त्यानुसारच आतापर्यंत मदत दिली जात होती. मित्रांनो आतापर्यंत जी मदत दिली जात, त्यानंतर राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत निश्चित मदतीचे निकष डावलून मदतीत वाढ करण्यात आली होती. मात्र सूत्रांनी सांगितले की राज्य आपत्ती प्रतिसाद निधीत जे निश्चित केले आहे त्या मर्यादेतच नुकसानीसाठी मदत देणे बंधनकारक आहे, असे केंद्र सरकारने राज्याला कळविले आहे. त्यानुसार आता पूर्वीच्या म्हणजेच सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या निर्णयानुसार निश्चित केलेली नुकसान भरपाई आता दिली जाणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना सत्तावीस मार्चचा जो निर्णय आहे त्यानुसारच इथून पुढे नुकसान भरपाई दिली जाणार आहे. मित्रांनो एक जानेवारीचा जी आर गैरलागू. शुक्रवारचा जी आर हा एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या जी आरची जागा घेत असल्याचे आणि तो तत्काळ लागू केला जात असल्याचे महसूल विभागाने स्पष्ट केले. अर्थात एक जानेवारीचा जी आर आता गैरलागू झाला. राज्य मंत्रिमंडळाच्या सत्तावीस मेच्या बैठकीत सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या निर्णयानुसार मदतीचा निर्णय घेण्यात आला होता. एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महसूलने जी आर काढला. त्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवकाळी व गारपिटीने तसेच पुढील कालावधीत नैसर्गिक आपत्तीने होणाऱ्या पीक नुकसानीसाठी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर जाऊन मदत करण्यात येत असल्याचे जाहीर केले होते. मदतीचे हे स्वरूप मंत्रिमंडळाच्या एकोणावीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या बैठकीत निश्चित करण्यात आले होते. जानेवारी चोवीसमध्ये निकष डावलून जी वाढीव मदत शेतकऱ्यांना देण्यात आली. निवडणूक प्रचारात महायुतीने महायुतीने हा मुद्दा उचलून धरला होता. आता बघूया काय काय बदल झाला. मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या रोजीच्या जी आरनुसार जाहीर करण्यात आलेली मदत जिरायत पिकाचे नुकसान साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत, तर मदतीचे वाढीव दर तेरा हजार सहाशे प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत होते. बागायत पिकाचे नुकसान सतरा हजार रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत, तर सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत. बहुवार्षिक पिकाचे नुकसान बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत, तर एक जानेवारी दोन हजार चोवीसपासूनचे वा मदतीचे वाढीव दर छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत. म्हणजेच आता या शासन निर्णयानुसार आता सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसचे दर इथून पुढे कायम राहील. म्हणजेच आता शेतकऱ्यांना तीन हेक्टरची मदत मिळणार नसून इथून पुढे दोन हेक्टरपर्यंतच्या मर्यादेत मदत मिळणार आहे. तर हे या ठिकाणी स्पष्ट झालेले आहे. भेटूया पुढच्या वेळात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.